राम राम भाईयो, मा राहुल प्रेमा भाऊ राठोड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. भाईबंधो, तमेन एक सूचना आई छ, सारीन माहित छ आपणेन की 25 तारीख ते 30 तारीख पर्यंत गोद्री आत एक मोठो महामेळावा छ ऐतिहासिक. तरी मा सारी पाचोरा भडगाव व गोर बंजारा समाजेर सारी दादी याडी, मार सारी भेन भाई नातो संबंध वो सारीन एक सूचित करू छू की आपण सारी मोठेसी मोठे संख्येसी आपण गोद्री महामेळात सारी उपस्थित दकान आपणी बंजारा समाजेर ताकद काई छ, जे आपणेन आब दकायर छ, आब नाही तो कब कोनी। ई भविष्यमेर ऐतिहासिक मोठी महामेळावा छ। तरी मा सारीन विनंती करू छू की आपण सारी जण 25 ते 30 दरम्यान होतं एक मोठो नियोजन छ आणि गोपाल महाराज व महंत संत सारी नेता मंडळी लोकूर नियोजन छ होतं. 6 दन होतं आपणेन जेवण, खाय पेन, आराम व जेवणेर सारी सोय करी छ, वोत रेरी सोय करी छ. तरी मा सारीन आव्हान करू छू, पाचोरा भडगामेर पुरे बंजारा समाजेर वतीने आपण होत हजर राहावं, ही विनंती.